श्री स्वामी समर्थ. करीत असलेल्या प्रपंचात अजिबात सुख नाही हे प्रत्यक्ष अनुभवाला येऊनही माणसांची करीत असलेल्या प्रपंचाची आसक्ती अजिबात सुटत नाही. त्यांना प्रपंचाव्यतिरिक्त काहीही सुचत नाही. करीत असलेला प्रपंच दुःखाने पूर्ण माखलेला असूनही आणि तसा वारंवार अनुभव घेतल्यावरही माणूस प्रपंचाचे जू आपल्या मानेवर स्वखुशीने घेतो. त्याला असेच चुकूनही वाटत नाही की पुरे झाला हा प्रपंच. कारण एकच, प्रपंचाची तीव्र आसक्ती माणसाला प्रपंचात घट्ट ठेवते. माझेपणाने गुंतलेले हे विषयासक्त मन माणसाला प्रपंच विचारातून कधी मोकळे करीत नाही. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींचे नामस्मरण एवढे तीव्र करा की प्रपंचाचा विषय मनात डोकावणार नाही. मनाला ह्या करीत असलेल्या प्रपंचापासून प्रथम मोकळे करा. मी तुम्हाला एवढेच सांगते की प्रपंच वाईट नाही, तर केवळ प्रपंचातच गुंतलेले मन मुक्त करा. मनाला प्रपंचात बंदिस्त करणे वाईट आहे. म्हणून तुम्ही फक्त स्वामींच्या नामाचा अखंड जप करा. त्यांच्या शाश्वत अस्तित्वाचा मार्ग नामस्मरणाच्या सहाय्याने शोधून काढा. त्यासाठी सतत स्वामींच्या नामाचे अमृत प्राशन करा. हे अमृत तुम्हाला अमर करेल. ह्या स्वामींच्या अखंड नामाचे अमृत प्राशन तुम्ही केलेत की करीत असलेल्या प्रपंचातले मन आपोआप मुक्त होईल आणि स्वामींच्या स्मरणात ते दंग होईल. तुम्हाला एक गोष्ट सांगते की स्वामींचे सतत स्मरण हेच आपले खरे भागभांडवल. ह्या भागभांडवलाच्या बळावर तुम्ही उर्वरित आयुष्य समाधानाने जगू शकाल. आपण फक्त स्वामींचा जप करायचा, त्यांचे नाम घ्यायचे, प्रत्येक गोष्ट त्यांना सांगून करायची. करीत असलेल्या कर्मात आपण फक्त माध्यम व्हायचे. शरीर जेव्हा माध्यम होते तेव्हा नामस्मरण खऱ्या अर्थात रंगते. तुपाच्या भांड्यातला चांदीचा चमचा जसा तुपाशी संबंधित नसतो ना, तसेच करीत असलेल्या प्रपंचात आपण चांदीच्या चमच्यासारखे माध्यम म्हणूनच राहायचे. ही मानसिकता अवस्था एकदा का प्राप्त झाली की स्वामी स्मरण पूर्ण रंगेल. तो आनंद प्रत्यक्ष भोगून पहा. तुम्हाला मी कितीही समजावून सांगितले तरी अमृताचे प्राशन तुम्हालाच करायचे आहे. स्वामी नामामृताचे प्राशन करा, अनुभव घ्या.